जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कापूस असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आलेला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. चला, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना पुढील महत्त्वाचा व्हिडिओ कापूस दरासंदर्भात जो येणार आहे तो पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट असे आहे की सध्याला जर पाहायला गेलं तर कापसावर जी आहे ती बोंडअळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत होता. तर शेतकरी मित्रांनो, याच कारणामुळे कापसाची आवक ही कमी राहण्याचा अंदाज जे आहे ते तज्ज्ञांनी जे आहे ते दिलेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न आहे की कापसाची जी आहे ती निर्यात इतर देशामध्ये होईल का? तर शेतकरी मित्रांनो, त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, चीन असेल, अमेरिका असेल, या ठिकाणी कापसाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अमेरिका असेल व चीनमध्ये जे आहे ते जास्त पावसामुळे कापूस पिकाला मोठा फटका बसल्यामुळे जे आहे ते अमेरिकामध्येही त्याच प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अमेरिका हे देश भारतातून कापूस जर घेऊ लागले तर राज्यामध्येही कापसाचे भाव तर वाढतीलच, परंतु देशातील कापसाला चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे चान्सेस जे आहेत ते तज्ज्ञांकडून तीस ते चाळीस टक्के आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर निर्यात झालीच तर एक खुशखबर शेतकऱ्यांसाठी म्हणावं लागेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.